राज्यात पावसामुळे अनेक जिल्ह्यात खरीप हंगामाचं नुकसान झालंय. त्यामुळं शासनाच्या आदेशाची वाट न पाहता आवश्यक त्या ठिकाणी तातडीनं बाधित पिकांचे पंचनामे तातडीनं सुरू करावेत असे आदेश कृषी विभागाला देण्यात आले आहेत, अशी माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज Kolhapur आत पत्रकारांशी बोलताना दिली. याचबरोबर जिल्ह्यातील विकास कामांचा आढावा घेण्यासाठी पंचवीस ऑगस्ट रोजी आपण बैठक घेणार असल्याचं त्यांनी सांगितलं. आमचा पक्ष कसा चालवायचा याचे सल्ले दुसऱ्यांनी देण्याची गरज नाही, असा टोला नामदार पवार यांनी आमदार रोहित पवार यांना लगावला. सांगली इथं एका कार्यक्रमाला उपस्थित राहण्यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं आज सकाळी Kolhapur आत आगमन झालं. यावेळी पत्रकारांशी बोलताना त्यांनी राज्यातील पीक परिस्थितीचा आढावा घेतला. यामध्ये मराठवाडा, विदर्भ परिसरात अजूनही पावसाची गरज आहे, मात्र ज्या ठिकाणी जोरदार पावसामुळे पिकांचं नुकसान झालंय तिथले पंचनामे शासन आदेशाची वाट न पाहता सुरू करा असे आदेश कृषी विभागाला दिल्याची माहिती नामदार पवार यांनी दिली.
परंतु काही ठिकाणी मात्र आत्ता जी काही आपली खरीपाची पिकं आहेत ती जास्त पावसामुळं काही बाबतीमध्ये अडचणीत पण आलेली, पण राज्य सरकार त्याकडे बारकाईने लक्ष ठेवून आहे की
तब्बल चाळीस वर्षांच्या लढ्यानंतर Kolhapur च्या सर्किट बेंचचा प्रश्न मार्गी लागलाय. याचं उद्घाटन रविवारी होत असून ही सर्वांसाठी आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे. सर्किट बेंचमुळे Kolhapur सह पश्चिम महाराष्ट्राच्या विकासाला चालना मिळेल असा विश्वासही उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी व्यक्त केलाय.
निश्चितपणे त्यांनी जो काही इतक्या दिवसाचा लढा त्यांच्या काळामध्ये दिला त्याला एक चांगल्या प्रकारचं यश आलं. चीफ जस्टिस स्वतः गवई साहेबांनी त्याच्यामध्ये अतिशय <coughs> चांगली भूमिका घेतली. त्या गोष्टीचं समाधान आमच्या राज्यातल्या तमाम सहकाऱ्यांना आहे, आम्हाला सगळ्यांना आहे. Kolhapur शहराला एक वेगळं आगळं महत्त्व प्राप्त होईल, कारण नाही म्हटलं तरी एवढे मोठ्या प्रमाणावर इथं मॅटर चालतात, लोकांचं येणं जाणं चालतं, आजूबाजूच्या जिल्ह्यातले पण लोक त्यानिमित्ताने येणार, लॉयर लोक मोठ्या प्रमाणावर इथं त्या ठिकाणी राहणार.
जिल्ह्यातील विकास कामांचा आढावा घेण्यासाठी आपण स्वतः पंचवीस ऑगस्ट रोजी जिल्हाधिकारी कार्यालयात आढावा बैठक घेणार असल्याचं त्यांनी सांगितलं. गावकीकडे लक्ष देण्याच्या नादात भावकीकडे दुर्लक्ष झालंय अशी टीका आमदार रोहित पवार यांनी नामदार अजित पवार यांच्यावर केली होती. या टीकेची परतफेड नामदार अजित पवार यांनी त्यांच्या खास रोखठोक शैलीत केली.
त्या पक्षात काय करावं हे बाकीच्यांनी फुकटचा सल्ला द्यायची गरज नाही, त्यांनी त्यांच्या पक्षाचं बघावं. काही काही कारण काय झालंय, एखाद काहींना असं वाटायला लागलं की आपण फारच मोठे नेते झालो आणि सगळा मक्ता त्यांनाच दिलाय महाराष्ट्राचा, असं वागायला लागलेत काही जण. ठीक आहे, जसा त्याचा तो अधिकार आहे, परंतु ज्यांनी त्यांनी आपला पक्ष सांभाळावा, इतर पक्षांच्या मध्ये नाक खुपसायचं कारण नाही. धन्यवाद.
प्रत्येक नेत्याला आपला राजकीय पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे असंही नामदार पवार यांनी सांगितलं.